उद्धवजी इंडिगोच्या विमानाने फिरत नाही एवढी माहिती जर तुम्हाला आहे, ते ज्या विमानाने फिरतात त्या विमानाला कुठलीही अडचण नाही, ते नीट येऊ शकतं. बाकी कोणाला अडचण असेल तर शिंदे साहेबांनी आणि मी समृद्धी महामार्ग बांधलेला आहे. गाडी पाहिजे असेल तर पाठवून देतो. गाडीत बसून सात आठ तासात नागपुरात पोहोचता येतं.
नाही, खूप लोक समृद्धीने आले.
चालेल.
आदित्यजी, सीएमनी म्हटलं आहे की जर समजा विमान नाही आहे तर समृद्धीने यावं.
बरोबर आहे, पण आमच्यासारखी किंवा आपण इथे अधिवेशनात येणारे येऊ शकतो, पण काल आपण पाहिलं असेल एक जोडपं त्यांनी डिजिटल लग्न केलंय. कितीतरी लोक आपण पाहताय, हाल पाहताय, त्रस्त किती आहेत आणि कुठेही काही माहिती नव्हती त्या दिवशी. म्हणजे ते थट्टा म्हणून बोलायला चांगलं आहे की तुम्ही ह्याच्यानी या आणि त्याच्यानी या, कोण वंदे भारतनी या, हे सगळं ठीक आहे. पण जे एव्हिएशन सेक्टर दोन हजार चौदा पर्यंत आपण पाहत होतात, केवढे तरी विमानं, वेगळे वेगळे एअरलाईन्स होत्या. दोन हजार चौदा नंतर एवढं काय झालं की याच्यात मोनोपली यायला लागली, का मारलं गेलं सेक्टर? दुसरी धक्कादायक गोष्ट ही देखील आहे, आपण पण ह्याचा अभ्यास करा, अनेक आपल्या देशात जे नवीन एअरपोर्ट्स उडानमध्ये बनवलेले आहेत ते एअरपोर्ट्स त्याच्यावर हजारो कोटीचा खर्च झालाय आणि आता बंद आहेत.
कामगार सेनेचा वाद मोठा उफाळलेला आहे. आज बैठक सुद्धा घेतली उद्धवजी साहेबांनी. कसं पाहता हा वाद पुढे हळूहळू वाढत जाणार भाजप?
माझी इच्छा आहे की हा वाद वाढू नये, पण जर भाजपने राडा करण्याचा प्रयत्न केला, कुठेही वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला तर त्याला उत्तर दिलं जाईल. ह्याच्यात एक आपण टॅक्टिक पहा, भाजप असं करतं, मुंबईत आता दोन पंचतारिका हॉटेलमध्ये केलेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे पोलीस बंदोबस्त लावतं आणि त्यांच्या मागून एस आर पी एफच्या मागून लपून हे भाजपची काही टोळी येते आणि स्वतःचा बोर्ड लावण्याचा प्रयत्न करते. ह्याच्यातून दोन गोष्टी येतात, एक स्वतः काही करण्याची हिंमत नाहीये, पोलिसांचा वापर केला जातो. पण दुसरी गोष्ट म्हणजे जे काही सरकारी बाकीचं पण म्हणजे यंत्रणा, मग महानगरपालिका असेल वगैरे, त्याच्या माध्यमातून तिकडचे हॉटेल्स असतील, इंडस्ट्रीज असतील, त्यांना दमदाटी केली जाते. आणि ही दमदाटी केल्यानंतर आपण पाहताय तिकडचं वातावरण कसं खराब होतं. म्हणजे येणारं जे पर्यटन देखील आहे ते देखील भाजप घालवण्याचा प्रयत्न महाराष्ट्रातून करत आहे. जसे उद्योग गुजरातला पळवले तसं पर्यटन देखील पळवण्याचा प्रयत्न आहे.
जरी उद्धव उद्धव साहेबांना असे म्हटलं तर विरोधी पक्ष नेता नसेल तर उपमुख्यमंत्री सगळे नसावं, तर त्यांनी म्हटलंय की तुमच्याकडे संख्याबळ जुळत नाही, त्यासाठी तुम्ही काम करा, आमच्या रडत बसण्यापेक्षा लहान बाळाचा.
नाही, पण तुमच्याकडे संख्याबळ आहे ना, मग तुम्ही दोन बोगस पदं कशाला निर्माण केलेत? संख्याबळ तुमच्याकडे तर चांगलंच आहे, निवडणूक आयोगाने एवढं संख्याबळ दिलेलं आहे, मग तुम्ही ही खोटी पदं का निर्माण केली?
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आप ही के मित्र पक्ष।
उद्धव
जी एक ये पूरा होने दीजिए, फिर आता हूं.
विरोधी पक्ष नेता नाही आहे, दुसरीकडे विरोधकांना यावेळेस बंगले सुद्धा दिले गेलेले नाही आहे. त्यामुळे ते भास्कर जाधवांनी असे म्हटलं की आम्ही रस्त्यावर प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं, म्हणजे हे सगळं जे वातावरण आहे ते कसं?
बघा, तुम्हाला सांगतो, ह्याच्यातून जो सत्ताधारी पक्ष आहे भाजपा आणि त्यांचे जे दोन मित्र पक्ष आहेत म्हणजे ॲनाकोंडा आणि दोन विषारी साप, ह्यांची वृत्तीही कळते की सगळं काही ढापायचं, सगळं काही हडपायचं आणि स्वतःकडे ठेवायचं. को एक्झिस्टन्स हा त्यांच्यामध्ये प्रकारच नाही आहे. आणि आम्ही कशासाठी भांडतोय? आम्ही पदांसाठी भांडतच नाही होत. आम्ही आपण पहा लोकशाहीमध्ये जे पद असायला पाहिजे ते नाही ठेवत, त्यांनी दोन खोटी पदं निर्माण केली. चला त्याच्यासाठी पण आम्ही भांडत नाही होत. पण जे आम्ही सतत मागे लागलोय की कर्जमुक्ती द्या, कर्जमुक्ती द्या, ते तरी द्या ना तुम्ही. एवढं सगळं तुमच्याकडे आहे ना, कर्जमुक्ती तर द्या शेतकऱ्याला.